नमस्कार मंडळी, गावाकडची चव या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज एका येल लावलेला आहे, ह्यो गोसावळ्याचा येल आहे. ही एक रानभाजी बरं का मंडळी. ह्याच्या दोन प्रकारचे आपण भाजी करू करून खाऊ शकतो. हे गोसावळ्याची भजी सुद्धा होत्यात. तर आज मी मंडळीला अशी झणझणीत अशी भाजी बनवायला लावणार आहे.
चांगली आलेत की घोसावळी. हा थोडा वरती लय उच गेलेली इथं.
हा हा
ह्याचं बी असं कुठं टाकलं का नाही तरी सुद्धा ही मनाने उगावत या.
हा
उच गेल्यामुळं मस्त अशी घोसावळी इथं बघा.
हाताला यायला
आणि कवळी झाडं इथं एकदम, हा का एकदम मस्त अशी इथं. आणि वरती बी दिसते तर असं येळकी बिळकी अशी काहीतरी घेतली पाहिजे. हा तो येल हेल ह्यो ह्यो येल वडा असा खाली, म्हणजे ते खाली हा हा हळू हा भारीच वाढलेली इथं. त्याला औषध बिौषध काय मारलं सुद्धा नाही अजिबात सुद्धा.
औषध लागत नाही काय नाही बघा मंडळी.
मस्त अशी चुलीवरती झणझणीत बनवते ह्याची घोसावळ्याची भाजी. आता ह्याची भजी पण होते. तर ऊस गेलेले ना येल त्याच्यामुळं आता हा कापा कवळी कवळी घेतली ना अशी म्हणजे लय भारी होती.
हा लय ऊत याला वाईच उड खाली.
आणि निबार झाले की त्याच्यात आतबिया तयार होत्यात.
हो का मंडळी, अशी गोसावळी ती.
अजून एक काढायचं का? आता ही बारीक आहेत ना ते जे आपण भजी बनवूया ती एवढी ती बी काढा. भाजीला का नाही थोडस मोठी असली तरी चालते, पण भजी करायची म्हणल्या बारीक कवळी
बस झाली आता एवढी. चला तर मंडळी, मग अशी जी आता आता गोसावळ्याच्या गोसावळ्याची चमचमीत अशी भाजी बनवू.
भाजी बनवायची आता. चला
चला.
मस्त अशी घोसावळी आपण तोडून घेतलेली इथं घरा शेजारीच येल लावलेला हाय. आता त्यामुळे का नाही पाहिजे अशी भाजी करायचं म्हणलं तरी येते, तर कुठं बी लांब जावं लागत नाही काय नाही. तर त्या गोसावळ्याचा येल लावलाय, त्याच्या शेजारी कारल्याचा हाय. आणि जे आपल्याला सक्रातीला घेवडा लागतो का नाही त्याचा सुद्धा ह्यो येल लाव सक्रातीचा घेवड्याचा सुद्धा येल लावलेला आहे. म्हणजे जेवढं जेवढं घरी आम्हाला भाजीपाला लागतो ना खायला तेवढं आम्ही घरगुतीच करतो. शेती कमी असल्यामुळं का नाही थोडं थोडंच आम्ही तयार करतो. इकडं लसूण लावलेला आहे, ह्या लसणात भाज्या टाकलेल्या आहेत, तिकडं पावटा सुद्धा लावलेला आहे. तर एका नाही जेवढं आम्हाला घरी भाज्या लागतात ना खायला तेवढ्या आम्ही घरगुतीच करत असतो या. तर चला मंडळी, आता आपण एका नाही ही घोसावळी चांगली अशी धुवून घेऊया.
मस्त. आता ही जवळजवळ किलोच्या पुढची घोसावळी झालेली इथं. ही जर बाजारातून आणायचं म्हणलं तरी जवळजवळ पन्नास एक रुपयाची घोसावळी आहे इथं. पण आपणच घरगुती सगळं करत असल्यामुळं का नाही जेवढं मनाला वाटेल एवढंच आपल्याला पटकन तोडून घ्यायचं ताजं ताजं आणि बनवायचं. आता ही सगळी घोसावळी धुवून घेते. घोसावळी आता आपली चांगली स्वच्छ धुवून घेतलेली इथं. आता घोसावळ्याची भाजी एकदम आपल्याला साध्या पद्धतीने करायची, कमी साहित्यात करायची आणि जेवढी स-, कमी साहित्य, जास्त मसाला न वापरल्यानं का नाही त्या पद्धतीने आपल्याला बनवायची. मसाला जास्त वापरले की पित्ताचा त्रास होतो या, त्याच्यामुळे आपल्याला ही घोसावळ्याची भाजी एकदम कमी साहित्यात घरगुती साहित्यात बनवायची. तर आता घोसावळ्याची भाजी बनवायला काय काय साहित्य लागतंय ते आपण बघून घेऊया. आता इकडे बघा, ही पण घरचीच आहे कोथिंबीर, देशी कोथिंबीर आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, चार कांदे घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ, घरचा कांदा लसूण मसाला, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि तेल लाग घेतलेले. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, आपण ही घोसावळी का नाही आधी चिरून घ्यायची. दोन्ही साईडचं शेंड बुडकं काढायच्यात आपल्याला आणि मस्त असं चिरून घ्यायची. घोसावळी ही नेहमी आतनी पोकळ असते या, त्याच्यामुळे ही पोकळी आहे ना आपल्याला ही घ्यायची नाही. घोसावळी ही नेहमी का नाही दुधी भोपळ्यासारखा असतं या, आतून पोकळी असती, त्याच्यामुळे हा पोकळ भाग आपल्याला घ्यायचा नाही, हा पोकळ भाग आपल्याला काढून टाकायचा. बघा ह्या पद्धतीने. आता हे आपल्याला अजिबात घ्यायचा नाही, हे साईडला ठेवायचा आणि हे असं मस्त असं आपण बटाट्याच्या फोडी चिरतो का नाही ह्या पद्धतीने आपल्याला ही घोसावळं सगळं चिरून घ्यायचंय. भाजी एकच नंबर होती या ह्याची. यात पोकळी असल्यामुळं का नाही ही एकदमच आहे का नाही असं कापसासारखं असतं या, म्हणून आपल्याला ही एकदम कवळं कवळं आतलं घ्यायचं नाही. आणि निबार झाले की ह्याच्यामध्ये बिया तयार होत असते त्या. आता असे आपल्याला ही घोसावळ्याची भाजी तयार करण्यासाठी का नाही ही घ्यायची. आता कापताना ह्या पद्धतीवर कापायचे आपल्याला, बटाटा वांगी कशी कापतो आपण त्या पद्धतीवर कापायचे. जेवढं पातळ कापचाल तेवढं मस्त असं भाजी पटकन शिजली जाती, चवदार लागते. सगळी घोसावळी मी अशी चिरून घेते. घोसावळी आता आपली चिरून झालेली इथं. आता कांदा चिरून घेते. थंडीचा दिवस असल्यामुळं उन्हाला मस्त वाटतंय. घोसावळ्याच्या भाजीला जितका कांदा वापरताय ना तेवढी भाजी ना चविष्ट होती आणि चांगली लागते या. आता मी इथं चार कांदे घेतलेले आहेत, भरपूर असं कांदा घालणार आहे.
कांदा कोथिंबीर चिरून घेते आता. कांदा झालाय चिरून, आता कोथिंबीर इथलीच उपटली, मस्त अशी धुतलेली होती. आता चूल पेटलेली, चांगली पेटलेली आहे. कढई ठेवते आता. कढई चांगली गरम झालेली, त्यात घालायचं तेल. तेल गरम झालेलं आहे, आता कांदा टाकू. कांदा चांगला लाल होतोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वला कांदा इथं लाल पटकन असते का नाही भाजलं जाते. तर मस्त असा कांदा आपला भाजलेला आहे. आता चटणी टाकते, घरचा कांदा लसूण मसाला, तिखट असल्यामुळं अंदाजे एक चमचाच माप टाकते. मस्त असा हे कांदा मसाला आपल्याला ह्याच्यात हलवून घ्यायचा आहे. तेल सुटतपर्यंत परतायचं. घरी कांदा लसूण मसाला केल्यामुळे आपण सगळं साहित्य वापरत असतो का नाही, कधी कधी मग वरचं मसाला घालायची काही सुद्धा गरज नसते. मस्त असा ही कांद्याचा मसाला मी परतून घेतला. आता ही घोसावळ्याची बारीक चिरून घेतलेली आहे ना, त्याच्यामध्ये टाकायची. घोसावळं नेहमी चालीला कठीण असतं या, त्याच्यामुळे भाजी करताना आपल्याला ही पाणी हे टाकावंच लागणार आहे. मस्त परतून झालेले आहे आपले हे. त्याच्यात टाकायचं आता चवीपुरतं मीठ. मसाला थोडासा आळणी, त्याच्यामुळे मीठ जास्त लागणार आहे. शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, त्याच्यात चांगलं परतून घ्यायचं. चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आपल्याला.
चांगला एकजीव करून हलवते. कोथमीर कधी कधी वरून टाकण्यापेक्षा का नाही भाजी शिजत असताना सुद्धा टाकलेली चांगली असते या. म्हणजे कोथमिरीचा जे अर्क असतो का नाही सगळं आहे त्या भाजीत उतारला जातो आणि कोथमीर शिजून सुद्धा निघते चांगली. भाजी एकदम खायला सुद्धा टेस्टी लागते. मस्त असं परातली अजून भाजी शिजायची तोच इतका छान वास येतोय. जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला ही भाजी अशीच परतून घ्यायची. मस्त असं भाजीला बघा तेल सुटायला लागलेलं आहे चारी बाजूनी सुद्धा. भाजीचा तर इतका भारी वास यायला लागलाय का नाही. आता परत एक वेळ आता ह्यात काही सुद्धा दुसरा मसाला घातला नाही तरी सुद्धा भाजीला तेल सुटले फक्त कांद्या लसूण मसाल्याने. लाल मिरची पावडर घातलेली नाही, तुमचं दुसरं कुठलंच मसाल्याला मी घातलेलं नाही. बघू शकता एकदम छान असं ह्याला तेल दिसायला लागलेले, मस्तच वास यायला लागला. आता पाणी हे जर कातड्याला जाड असतो घोसावळ्याचं, शिजायला वेळ लागतो या, पण मी एकदम कमी पाणी वा ओतणार आहे. आणि बघा कोणत्या पद्धतीने मी घोसावळ्याची भाजी शिजवून घेते. एकदम फक्त पाण्याचा एक थोडासा टिपका टाकलेला आहे मी, एकदम शितोडा दिलेला आहे. आता तुम्ही म्हणाल भाजीचं तर ही कातडं घोसावळ्याचं निबार असते आणि तुम्ही एवढ्याशा पाण्यात कसं काय शिजवणार, तर तुम्हाला आता माझी पद्धत दाखवते शिजवण्याची. कमी पाण्यामध्ये ना भाज्या एकदम मस्त अशा मऊदार मऊसूत शिजवण्याची, सगळ्यालाच माहित असतं तरी सुद्धा दाखवते मी. आता हे ताट आहे ना, हे ताट आपण असं उलट ठेवायचं ह्या पद्धतीवर. त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला पाणी. जसं जसं हे पाणी गरम होईल तसं तसे खाली आत वाफ सुटत आणि त्या वाफेवरती आणि थोडेसे वतलेल्या पाण्यातच आपली घोसावळ्याची भाजी तयार होणार आहे. एवढं असं मी पाणी वतलेलं आहे आणि बारीक जाळ ठेवणार आहे. बारीक जाळावरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. मस्त अशी वाफ पाण्याची तयार झालेली. आता चांगली पाच दहा मिनिटं झालेली, तर आपण बघूया भाजी. आता ही असं पाणी आपण हे ताटातलं काढून घ्यायचं.
बघा, जेवढं मी थोडंसं पाणी ओतलं होतं का नाही त्या पद्धतीवर भाजीला पाणी तसंच आहे का नाही, आणि भाजी सुद्धा आपली खाली सुद्धा लागायला लागलेली आणि मस्त अशी भाजीचा वास सुद्धा येतो. भाजी आता आपली शिजली का बघायची पहिल्यांदा, सगळीकडून एकजीव करून घेते. एकदम गाळ झालेला आहे भाजीचा, बघू शकता तुम्ही. मस्त भाजी तयार झालेली आहे आपली, बघू शकता छान अशी शिजलेली सुद्धा. आता भाजी शिजलेली दाखवते तुम्हाला, एकदम गाळ झालेला आहे भाजीचा. हा का, आता थोडीशी अजून परतून घेते आणि जेवायला ताट करते.
झालं का काय?
हो झालंय की.
वाढ.
वाढू का?
त्याच्या त्याच्या जोडीला काय केली भाजी?
अं, घेवड्याच्या डाळीची आमटी केली की.
काळ्या घेवड्याच्या का?
हा ठीक आहे, मस्त अशी केली.
चालतंय चालतंय, वाढ वाढ.
वाढू का? पटकावून घेऊ का?
वाढ लय दगड
आणि ही भाजी केलेली
ईश्वरी.
मस्त झाली बघा आता.
तर या मंडळी जेवायला तुम्हाला ह्या कोसावळ्याची चव करून चव दाखवतो कशी ते. छान झाले.
चांगली झाली ना
हम्म
घेवड्याची आमटी.
ते बी झालं.
आता नुसत्या सुक्यावर जुळायचं नाही ना तुम्हाला, म्हणून मग म्हणलं पातळ करा, म्हणून घेवड्याची डाळीची आमटी केली.
हम्म
पोरं जेवल्यात आता. भाजी मस्त लागते का घोसावळ?
भाजी तर एक नंबर, पहिल्यांदाच मी खाल्ली भाजी.
भाजी लागते चांगली घोसावळ्याची.
हम्म
भजी पण लय भारी. पण भजी करताना कशी घोसावळ्याची भजी लगेच अशी मऊसूद पडतात, म्हणून भजी केल्या केल्या का नाही लगेच खायला घ्यायची असते, त्यावेळेस त्याचा कुरकुरीतपणा येत असतो.
हम्म
आणि भाजीचं करायची म्हणले का नाही तर ह्या पद्धतीवर करायची. आता कुणी डाळी पण घालतं, पण आम्ही शेंगदाण्याचं कूट घालतो. शेंगदाण्याच्या कुटाने काय होतं, आणखीनच चव वाढली जाते. आणि कमी तेलामध्ये शेंगदाण्याचा कूट जेव्हा आपण भाजीला वापरतो का नाही घरी कुटलेला, म्हणजे खलबत्त्यात कुटलेला, त्याच्यामुळे काय होतं भाज्यांना जास्त प्रमाणात तेल सुटतं, म्हणजे वरचं तेल घालायची गरज लय जास्त लागत नाही. शेंगदाण्याचा कूट तुम्ही कधी पण खलबत्त्यात करा किंवा पाट्या वाटून करा, त्याला एक नंबरच तेल सुटतंय.
हम्म.
म्हणून एका नाही वरचं तेल जे असतं ते कमी लागतंय. मस्त झाली ना भाजी.
आणि ह्या मिक्सर पेक्षा पाट्या ह्याच्यावर चवच देतं कालवण.
मिक्सरनी काय होतं, आपण गरदऱ्याने फिरवलं की त्यातलं तेल ना निघून जात असतं शेंगदाण्यातलं, म्हणून आम्ही नेहमी ना शेंगदाण्याचा कूट ह्यो खलबत्त्यातच कुटत असतोय.
हम्म. हम्म.
भाजी चांगली लागली ना.
चांगली झाली भाजी बी आणि हे आमटी बी चांगली झाली.
चला मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गोसावळ्याची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका.
नक्कीच.
चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.